कसं काय मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज मी सकाळी एकदम लवकर उठलेले आहे, कारण की मम्मीची थोडी तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळे पप्पांना नाश्ता बनवण्यासाठी मी उठलेली आहे आज लवकर. त्यांना चहा चपाती नाश्ता बनवणार आहे मी. तर तुम्ही प्रिपरेशन बघाच की मी काय काय केले, मग बोलू.
इथे पीठ मळून घेतलेलं आहे मी, चहासुद्धा टाकलेला आहे. इथे कोण दुधाचा चहा नाही पीत म्हणून काळा चहाच टाकलेला आहे.
तर जसं की बघितलं, मी पीठसुद्धा मळून ठेवलेलं आहे, चहा टाकलेला आहे आणि मम्मीला तर मी शिरा करणार आहे गरम गरम गोड असा. आणि इथे माझं गरम पाणी तयार आहे, तर गरम पाणी पहिलं पिऊन घेते. तोपर्यंत पीठ मळलेलं सुद्धा 15-20 मिनटं रेस्ट होईल, मग चपात्या करेल आणि मग बाकीची कामं करेन आज सगळी. सो स्टे ट्यून, आज बघत राहा मी काय काय कामं करते. आत्ता भांडीसुद्धा घासली मी, रात्रीची ना रात्रीची जेवणाची तेव्हाच्या तेव्हा घासून टाकलेली. मम्मीलासुद्धा नाही आवडत तशी भांडी ठेवलेली, पण काल वॉटरमेलन वगैरे कापलेलं, परत शिल्लक राहिलेलं जेवण जे रिकामी होतं फ्रीजमध्ये ठेवतो आपण, तर कुकर कढई वगैरे ते सगळं होतं, ते पण घासून घेतले. आता चला पहिला शिरा बनवते.
मम्मीला काही दुसरं खाऊ नव्हतं वाटत म्हणून नाश्त्याला शिराच बनवलेला. तूप वगैरे टाकलं आता मी, साखर आणि इलायची टाकून थोडं पाणी टाकून शिजवेन. तर तिला असं फडफडीत नको होतं, थोडंसं असं हे पाहिजे होतं. आणि इकडे चहा चपाती पप्पाला केलेलं, घी वगैरे काही लावलेलं नाही आहे, कारण की त्यांना तेलकट तिखट नाही प्यायचं आहे. डाळ भातसुद्धा करून घेतला.
तर येस, मस्त आवरलं मी आंघोळ वगैरे. तुम्ही बघू शकता केस वॉश केलेत मी, त्याच्यामुळे असे बांधलेत, थोडे सुकलेत. आणि आता वरण भातसुद्धा माझा झालेला आहे मस्त. थोडंसं जेवून घेते आणि झोपते, मग बघू पुढे काय काय करतोय. आजचा एकदम असाच डे चालू आहे, कारण की मम्मीची पण तब्येत एवढी बरी नाही आहे. सो त्याच्यामुळे मग साधंच बनवलं वरण भात, कारण की कोणच नव्हतं जेवायला दुपारच्याला. तर म्हटलं चला मग फक्त वरण भातच बनवू. सकाळी तर चपात्या बनवलेल्या, त्यामुळे संध्याकाळी बघू आता काय बनवायचं. सो चलो आता जेवून घेते पहिलं. तर येस गाईज, मस्त झोपले आणि मग आता उठून आवरले, फ्रेश वगैरे झाले आणि रोजच्यासारखी आपली सवारी निघालेली आहे. पण आज जाणार आहे आपली सवारी डॉक्टरकडे पहिले, कारण की मी तुम्हाला जसं की सांगितलं सकाळच्याच ह्याच्यामध्ये की मम्मीला बरं वाटत नाही आहे, तर जास्त होण्यापेक्षा जस्ट आपण डॉक्टरला कन्सल्ट केलेलं बरं, म्हणून आम्ही जाणार आहे आमच्या फॅमिली डॉक्टरकडे. जवळच आहे, इथून 2-3 मिनटाच्या अंतरावरतीच आहे खाली गेल्यावर. सो आता जाऊ तिथे, पहिले दवाखान्यात जाऊ, बघू डॉक्टर काय बोलतंय वगैरे, आणि मग बघू मार्केटला जाऊन काहीतरी घेऊन येऊ.
सो चलो गाईज, आता आपण जाऊया. आणि येस, आज मंगळवारचा बाजार आहे. जर मला पॉसिबल झाला ना तर मी याच ब्लॉगमध्ये कंटिन्यू मंगळवारच्या बाजाराचा टाकेन, कारण की आता त्याचा तर मी सेपरेट ब्लॉग नाही बनवू शकत. ह्या ब्लॉग पण बनत आला आहे, मागचा त्या दिवशीचा पण ब्लॉग माझा पेंडिंग आहे, कारण की रोज तर व्हिडिओ येत आहेत, पण शुक्रवारचा बाजारचा ब्लॉग आज मी म्हणजे टाकलेला आहे काल. सो त्याच्यामुळे हा ब्लॉग मी ह्याच्यातच कंटिन्यू करेन. मंगळवारचा बाजार सेम असतो तसाच त्याच प्लेसवरती असतो, म्हणून ह्याच्यातच तुमच्यासोबत थोडंफार शेअर करा. आणि ही लिपशेड बघू शकता, मी तिथूनच घेतलेली, एक नंबर आहे. आता जर भेटली ना तर नक्कीच मी घेईन, मग बघूया चला.
आता आलेले आहे दवाखान्यात. पुढे एक नंबर होता आमच्या आधी, डॉक्टर चेक करत होते, त्यानंतर आमचाच नंबर होता. मग चेकिंग वगैरे केली, डॉक्टरनी कन्सल्ट केलं, तर थोडंसं व्हायरल इन्फेक्शन वगैरे सांगितलेलं आहे, औषधं वगैरे घेतली. आणि मग आम्ही गेलो बाजारामध्ये. मंगळवारचा बाजार, जसं की तुम्हाला मी सांगितलं, हा बामणडोंगरी स्टेशनचा ॲक्युरेट समोर असतो. भूमिपुत्र आहे ना, तिकडेच आहे हे. स्टार्ट होतं तिथूनच कॉर्नरपासून. I think modern शाळेच्या इथे जो फ्रायडे मार्केट बसलेला ना, तिथेच मंगळवारचा बाजार बसतो. सेम तीच माणसं, त्याच गोष्टी, सगळं सगळं सेमच असतं. तर आपला फ्रायडे मार्केट ब्लॉग पूर्ण आलेला आहे, तर तुम्ही नक्की जाऊन तो बघू शकता. हे सुद्धा मी तुम्हाला छोट्याशा ग्लिम्स दाखवलेल्या आहेत की काय काय भेटतं. साड्या पण तुम्ही बघू शकता, एकदम अप्रतिम. आणि येस, माझे कुर्तीज नव्हते, बरं टी शर्ट्स वगैरे होते, जसं जस्ट मी बघत होते, घेणार तर मी काहीच नाही आहे त्याच्यातलं, फक्त काय कसं आहे ते मी बघत होते. आणि ते साड्या, ओ my God, मस्त होत्या साड्या. काही म्हणा, पण साड्या खूपच छान होत्या.
पहिले वाली छान आले अशा.
मला बाकी सगळ्याच्यापेक्षा साड्या आवडल्या. आणि ही साडी बघू शकता ग्रीनवाली, तिचा रेट पण विचारला,
मस्त आहेत ना, ही 1500. वेगळाच कलर आहे,
खूप छान आहे.
तर हा तोच मी फ्रायडे मार्केट जो होता, जो पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलात, सेम तोच तसाच इथे सेम तिथेच बसतो, फक्त मंगळवारी सुद्धा बसतो. हा सेम आहे बाजार, तो पूर्ण फ्रायडेचा व्हिडिओ आहे, पूर्ण ब्लॉग आहे तो, पूर्ण मार्केटचाच आहे. सो नक्की जाऊन तुम्ही बघू शकता. आता इथे मी थोडेसे क्लेम्स तुम्हाला दाखवलेले आहेत, सो सेम आहे तसंच. सी फळं भाज्या वगैरे सगळं.
आणि इथे सुद्धा हे कानातले फक्त 10-10 रुपयाला होते. हे वरचे आहेत ना ते 30 रुपीज, आणि हे जे मिडल लाईन आहे मोठे दिसत आहेत ते होते 100 रुपीजला. टी शर्टसुद्धा 200 रुपीजमध्ये होते, छान होते, मस्त होते एकदम. आणि त्याच्यानंतर बाजार पूर्ण फिरला, मग आम्ही गेलो केक घेण्यासाठी, रवा केक, प्लम केक वगैरे तो घेतला आणि मग डायरेक्ट घरी.
सो आता मी आलेली आहे घरी. मस्त बघितलं तुम्ही बाजार जसा की फ्रायडेचा असतो सेम तसाच आहे, म्हणजे त्याच ठिकाणी भरतो, तेवढाच भरतो. तीच लोकं सोमवारी पण असतात, फक्त सोमवारी वेगळ्या ठिकाणी असतो, सेक्टर 20मध्ये असतो आणि मंगळवार आणि शुक्रवार सेक्टर 19मध्ये असतो, बामणडोंगरी स्टेशनच्या समोर.
<laughs> असं शॉर्टमध्ये आहे. तर आता आलेली आहे मी घरी. तर पहिली फ्रेश होते आणि लगेच चपाती भाजी करायला लागते. डाळ भात आहे, जसे की मी तुम्हाला दुपारी सांगितलं, तर पहिली चपाती भाजी करून घेते, मग भेटतेच तुम्हाला. मला तर अजिबात इच्छा नाही आहे, नारळ पाणी वगैरे पिऊन आली आहे मी. आता बघू, चलो.
चपाती कॅन्सल केली आणि मस्त अशी भाकरी केली. भाकरी बघू शकता एकदम टमटमीत फुगलेली आहे, मस्त वाटत होतं. भाकरी फुगली ना की मला एक खरंच खूप छान वाटतं भाकरी बनव, लेकिन नाही फुगली ना, एखाद वेळेस नाही फुगत कधी कधी, असं नाही की प्रत्येक वेळी फुगतेच भाकरी. तर मस्त भाकऱ्यासुद्धा बनवल्या आणि बटाट्याची चिप्स बनवले, म्हणजे भाजी बनवली फक्त, त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो मी काही टाकत नाही.
बघू शकता मला किती घाम आलेला आहे, कारण की इथे मी बनवलेल्या आहेत भाकऱ्या. सो इथे बनवलेल्या आहेत मी भाकऱ्या, तर बघू शकता घाम बापरे भरपूर आलेला आहे. इथे भाजीसुद्धा बटाट्याची भाजी बनवून घेतलेली, चपातीच बनवणार होते पण म्हटलं तर सकाळीसुद्धा चपात्या खाल्लेल्याच आहेत, तर आता म्हटलं चला आपण भाकरीच करूया, पटकन होतील. मग 3च भाकऱ्या केलेल्या आहेत, कारण की मी नाही खाणार आहे. गरमी भाई आता चालू झालेली, होळी आली नाही अजून तरीसुद्धा एवढं गरम व्हायला लागलं नाही 2-3 दिवसात. बातम्यातसुद्धा सांगितलेलं आहे की 3-4 दिवस तापमान खूप वाढणार आहे, तर वाढलेलंच आहे, खरंच खूप गरम होतं. आता इथे बघू शकता तुम्ही हा जो राडा पडलेला आहे तो आता मी घासून घेते, म्हणजे जेवण झालं की परत भांडी पडतील तर तेव्हा एकदम लोड नको म्हणून आता हे घासून घेते सगळं. चला चला, बघू शकता मस्त असे बटाट्याचे चिप्स बनवलेले आहेत, भाजीच म्हणजे बिना कांदा टोमॅटो काही टाकता, फक्त इथे छान अशा भाकरी 3 बनवून घेतल्यात. दुपारचं इथे वरण तर आता चला वाढते. तर आता मस्त सगळं बनवून झालं, तर जेवायला वाढेनच मी थोड्या वेळाने जेवेन. आता मी स्प्राईट काहीतरी पिन. मस्त आता फेस वॉश वगैरे केलं. बापरे किती गरम होतं आहे गाईज, तुम्ही बघू शकता. फक्त मी 3 भाकरी आणि बटाट्याची भाजीच फक्त केली तोपर्यंत मला एवढं गरम झालेलं. अजून तर उन्हाळा यायचा बाकी आहे. यावर्षी मला वाटतं खूप उन्हाळा पडेल, खूप गरम होणार आहे. जेवण बनवताना जास्त गरम होतं, कारण की आपण गॅससमोर असतो, खूप हिटे होते. तर मस्त आज बाजार वगैरे केलं, जास्त काही नाही घेतलं मी, एकच कानातलं घेतलं आहे, ते पण तुम्हाला आत्ताच दाखवते मी, थांबा. इथे एक आणि हां एक क्लिप, आणि इथे बघू शकता हे एकच छान असं मोरपीस मला वेगळं वाटलं म्हणून हे कानातलं मी घेतलेलं आहे. बाकी त्या दिवशी तर बघितले मी एवढे इयरिंग्स घेतले म्हणून आज काय जास्त मी घेतलेला नाही आहे, सो तेवढंच घेतलेलं आहे. आता मस्त जेवण वगैरे करेन आणि सरळ झोपून घेईन. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हेही मला तुम्ही कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. And thanks for watching guys.